26 नोव्हेंबर, भारतीय लोकशाहीच्या इतिहासातील सर्वात अभिमानाचा दिवस. या दिवशी आपल्या देशाने स्वीकारलं जगातील सर्वात मोठं, सर्वसमावेशक आणि सर्वांना समान न्याय देणारं संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान सभेच्या अथक परिश्रमातून तयार झालेलं हे महान शिल्प आपल्याला दिलं समतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क आणि व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य. हे संविधान आपल्याला हक्क तर देतच, पण जबाबदाऱ्या देखील आठवण करून देतं. देशाची एकता, पर्यावरण संरक्षण आणि लोकशाहीचा आदर हे आपलं कर्तव्य आहे. संविधान दिन म्हणजे फक्त स्मरण नाही, तर लोकशाहीला जपण्याची आणि न्याय, स्वातंत्र्य, बंधुता या मूल्यांना पुढे नेण्याची नवी प्रतिज्ञा. भारतीय संविधान, आपल्या स्वप्नांचा पाया आणि आपल्या भविष्याची दिशा. संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.